खात्यात पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. होय, आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली असून तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये असे टोटल चार हजार रुपये पूर्ण खात्यावरती राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहेत. होय, आता सरकारने खरोखर मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. कोणते शेतकरी नाराज राहणार नसून सर्वांच्याच बँक खात्यात पैसे देण्यासाठीची आतापर्यंतची सर्वात मोठी घोषणा ही सरकारकडून झालेली आहे. म्हणजेच की आता कोणते शेतकरी नाराज राहणार नाहीत आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत पूर्ण पैसे जमा करण्यात येतील असं स्पष्टपणे आता सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, चला नेमके पैसे कसे मिळणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी वाटप होतील व कोणता नियम आहे, यादी आलेला आहे का, सर्व आपण बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत चला आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहू. बघा, अखेर शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आली. राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय झाल्याने शेतकरी बांधवांना एक मोठा दिलासा मिळतोय. बघू शकता, राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की प्रत्येक ना प्रत्येक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे टाकण्यासाठी आम्ही घोषणा करत आहोत. आणि बघा, नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना आनंदाची बातमी आली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता दोन्ही योजनेचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून पूर्णपणे शंभर टक्के आता जमा होणार आहेत आणि कोणते शेतकरी नाराज राहणार नाहीत असं सरकारने सांगितलं आहे. उशीर झाल्यामुळे आता डायरेक्ट पीएम किसान नमो शेतकरी एका पाठोपाठ दोन हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती देण्याची घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून आता बघायला मिळत आहे. केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून आनंदाची बातमी देखील समोर आलेली आहे. बघा, आता सरकारने सांगितलं आहे की नमो शेतकरीचे दोन हजार रुपये हे नव्वद लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना भेटणार आहेत आणि पीएम किसानचे पण येणारे हे दोन हजार रुपये नव्वद लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे टाकण्यात येणार आहेत. म्हणजेच की आता नव्वद लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेअंतर्गत आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आता चार हजार रुपये जमा होणार आहेत. ही चार हजार रुपयांची टोटल रक्कम बँक खात्यात देण्याचा निर्णय राज्य सरकारने आता पूर्णपणे जाहीर केलेला आहे. यामुळे प्रत्येक शेतकरी खुश झालेले असून शेतकरी बांधवांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी देखील आपण म्हणू शकतो. तर चला आता पैसे वाटप कसं होत आहे, आज वाटप होणार की उद्या वाटप होणार, याबाबत सरकारची काय घोषणा आहे, आता सर्व अपडेट आपण बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला, कारण की आता सरकारकडून आलेल्या माहितीनुसार यावेळेस जर आता पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे पाहिजे असतील तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली ही दोन कामे अर्जंट करायची आहेत. जर ही दोन कामे केली नाही तर तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता भेटणार नाही असं स्पष्ट सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे आता जर पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये अर्जंट लगेच आता मिळवायचे असतील तर ही दोन कामे करा, कारण की सरकार पैसे लवकर देत आहे. जर ही तुम्ही दोन कामे केली नाही तर तुमचं यादीतून नाव जाईल आणि तुमचे पैसे बंद होतील आणि तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, कारण की या वर्षामध्ये आता नवीन नियम सरकारने बदललेला आहे. दोन हजार सव्वीस वर्ष आता सुरू झालेला आहे हे माहीतच आहे. यामध्ये नवीन बदल सरकारने केले असून ज्यांनी ही दोन कामे केली त्यांच्याच खात्यात आता इथून पुढे नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचे पैसे जमा केले जाणार आहेत. जर तुम्ही ही दोन कामे केली नाही तर तुम्हाला आता इथून पुढे पैसे भेटणार नाहीत, योजनेतून तुमचं नाव देखील काढलं जाऊ शकतं. त्यामुळे आता पुढच्या पाच ते सहा दिवसाच्या आत ही दोन कामे करा, म्हणजे तुमच्या बँक खात्यात पी एम किसान नमो शेतकरीचे हे चार हजार रुपये डायरेक्ट जमा होतील, कारण की आता सरकारला एकदमच चार हजार रुपयांची जास्त रक्कम द्यायची आहे. त्यामुळे आता सरकारने सांगितलं आहे की शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली म्हणजे डायरेक्ट त्यांच्याच खात्यात पैसे जातील, कारण रक्कम काय छोटी नाही आणि एका हप्त्याची नाही दोन हप्त्याची रक्कम आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर ही दोन कामे केली तर मग त्यांच्याच खात्यात पैसे येतील, इकडे तिकडे कुठेच अडकणार नाहीत असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकार तुम्हाला ही दोन कामे आता करायला लावत आहे, म्हणजे तुमच्याच खात्यावरती पैसे व्यवस्थितपणे येतील, अन्यथा कुठेही कट होणार नाहीत, काही होणार नाहीत असं सरकारचं म्हणणं आहे. मग आता कोणती दोन कामे करायची ती माहिती याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे दाखवणार आहे, त्यासाठी फक्त आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पैसे वाटप कसं होत आहे, आज वाटप होणार की उद्या वाटप होणार, सर्वात आधी नेमक्या किती जिल्ह्यात मिळणार, आता यादी आपण पाहूयात. बघा आता सविस्तर यादी या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. आता लक्ष देऊन बघा सरकारने काय सांगितलं आहे. तर बघा आलेल्या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली आहे. ज्यांचं नाव यादीत असेल त्यांना आता यावेळेस डायरेक्ट हप्त्याचे पैसे भेटणार आहेत. मुख्यमंत्र्यांचा नवीन आणि मोठा निर्णय बघायला मिळत आहे. आता एका पाठोपाठ दोन हप्त्याचे पैसे चार हजार रुपये बँक खात्यात जमा होतील असा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता घेण्यात आलेला आहे. बघा आता पीएम व नमो शेतकरी टोटल रक्कम बँक खात्यात चार हजार रुपये सरकारला द्यायचे आहे आणि हे चार हजार रुपये देण्यासाठी जेवढे पैसे लागणार होते ते अखेर सरकारकडून मंजूर झालेत. आता फक्त एका क्लिकमध्ये एका बटनामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणं बाकी आहे. आता जर खात्यात आले नसतील तर काळजी करू नका. एकदा पैसे वाटप सुरू झाल्यावर कशा पद्धतीत वाटप सुरू होत आहे, किती वाजून किती मिनिटाला पैसे जमा होत आहेत, जमा होत असतात याबाबतची पण आता सविस्तर आकडेवारी माहिती आता समोर आलेली आहे. तर चला आता या ठिकाणी यादी आपण बघणार आहोत, कारण की इकडे बघा नमो शेतकरी, त्यानंतर पी एम किसान आणि पीक विमा सोबत तुमच्या बँक खात्यात येणार आहे आणि तेरा जिल्ह्यांमध्ये हे सर्व काय आता वाटप सुरू होणार आहे. त्यामुळे बघा जर या तेरा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण सर्वात आधी पीक विमा, नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचे हे सर्व पैसे मिळतील. जर या तेरा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल तर मग उशीर होऊ शकतो. मग चला आता नेमके पैसे कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये पीक विमा, नुकसान भरपाई, त्यानंतर नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेचे सरकार देत आहे अशा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आपण बघूयात. आता तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत असेल तर तुम्हाला एक मोठा दिलासा मिळेल आणि सर्वच पैसे आता तुमच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी जमा होतील, काहीच काळजी तुम्हाला करण्याची गरज पडणार नाही. पण बघा आता नेमके कोणते तेरा जिल्हे सरकारने सर्वात आधी घेतलेले आहेत, कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी सरकार पैसे वाटपाला सुरुवात करत आहे, आता त्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. बघा आता फक्त राहिलेला तीन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्यात नेमके नमो शेतकरी, पीएम किसानचे पैसे आणि पीक विम्याचे पैसे कधी येणार आहेत, आज येणार आहेत की उद्या येणार आहेत, आपल्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का, ही सर्व काही माहिती आता तुम्हाला बघायला मिळेल. तर बघू शकता या ठिकाणी आता राज्य सरकारच्या माध्यमातून सविस्तर यादी आलेली असून पूर्ण पैसे वाटप होणार आहेत. बघा पहिला जिल्हा बीड जिल्हा पण आहे. बीड जिल्ह्यातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटी अंतर्गत पूर्ण रक्कम टाकण्यात येणार आहे. बघा आता डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण पैसे आता वाटप करण्यासाठी सरकारची मोठी घोषणा बघायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता रक्कम वाटपासाठी सरकारकडून मंजुरी भेटलेली आहे. सरकारच्या माध्यमातून पूर्ण मंजुरी भेटली असून सध्या स्थितीला जर विचार केला तर डायरेक्ट डीबीटीच्या अंतर्गत पूर्ण पैसे आता वाटप केले जातील. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि कसली चिंता करू नका, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण अशी घोषणा करण्यात आलेली आहे आणि यामुळे सर्व शेतकरी बांधव आता मोठ्या प्रमाणामध्ये खुश आणि आनंदित झालेले आहेत. बघा आता पैसे वाटपाच्या यादीतील नेमके कोणते तेरा जिल्हे आहेत, आता त्या तेरा जिल्ह्यांची नावं तुम्हाला दाखवतो. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला आता पीक विमा सतरा हजार रुपयांचा मिळणार आहे. एवढंच नाही तर तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरीचे दोन हजार रुपये, पीएम किसान महासन्मान निधी म्हणजेच की केंद्र सरकारचे दोन हजार रुपये आणि राज्य सरकारचे दोन हजार हे चार हजार झाले आणि इकडे पीक विम्याचे वेगळे सतरा हजार रुपये झाले. असे टोटल पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती आता येणार आहेत आणि काही ठिकाणी आता कोणत्या क्षणी वाटपाला सुरुवात देखील होणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही किंवा असं म्हणायचं नाही की नेमके पैसे आज येतील की उद्या येतील. आता पूर्ण पैसे सरकार बँक खात्यावरती टाकण्यासाठी मोठी घोषणा करत आहे आणि ती घोषणा आता झाली आहे असं देखील आपण म्हणू शकतो. आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय आम्ही घेतलाय असं देखील सरकारने सांगितलेलं आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात. बघा आता यादी आलेली असून या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे जिल्हे तालुके देखील बघायला मिळत आहेत. बघा सरकारचं काय म्हणणं आहे, सरकारने सांगितलं आहे की पात्र शेतकऱ्यांची यादी पण आलेली आहे. ज्यांचं नाव यादीमध्ये असेल त्यांना आता डायरेक्ट हप्त्याचे पैसे भेटणार आहेत. मुख्यमंत्र्यांचा नवीन आणि मोठा निर्णय बघा आता एका पाठोपाठ दोन हप्त्याचे पैसे चार हजार रुपये खात्यात जमा होतील, म्हणजेच की पीएम आणि नमो शेतकरीचे हे दोन हप्ते सरकारने आता वाटपासाठी मंजुरी दिलेली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती रक्कम राज्य सरकारने आता मंजूर केली असल्या कारणाने सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात हे पैसे आता टोटली जमा होणार आहेत. बघा आता सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे, सर्वांच्या बँक खात्यात पैसे आता येणार आहेत. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं पैसे आज येतील का उद्या येतील, पण ती प्रतीक्षा आता संपली. बघा आता काळजी करू नका, आता पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. बघा इथे सरकारने सांगितलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री अंतर्गत मोठी बैठक झालेली आहे आणि या मोठा निर्णय या बैठकीत झाला असल्यामुळे निवडणुकांच्या आदेश शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपये देण्याबाबतची मोठी घोषणा आणि मोठा निर्णय राज्य सरकारचा केंद्र सरकारचा झालेला आहे. सरकारला कळालं आहे की महाराष्ट्रामध्ये आता निवडणुका आहेत आणि निवडणुकाच्या टायमिंगला आता शेतकरी नाराज करायचे नाहीत, कारण की आता जर विचार केला तर महानगरपालिकाच्या या निवडणुका देखील बघायला मिळत आहेत. सध्या स्थितीला या निवडणुकींच्या तोंडावरच सरकारचा आता मोठा आणि महत्त्वाचा निर्णय आहे. झेडपीच्या निवडणुका असल्यामुळे बघा आता सध्या स्थितीला राज्य सरकारकडून मोठा निर्णय झालेला आहे. झेडपीच्या निवडणुका आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चार हजार रुपये देत आहेत आणि पीक विम्याचे सतरा हजार म्हणजे शेतकरी कोणतेच रा-, नाराज राहणार नाहीत. यामुळे सरकारचा हा मोठा निर्णय आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यातून सरकारच्या माध्यमातून पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होत आहेत त्या जिल्ह्यांची यादी दाखवतो. यादीत तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला पण कोणत्या क्षणी पैसे मिळतील. आता यादीत जिल्ह्याचं नाव आहे का ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा आता महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. यादीतील आता सर्व जिल्हे तालुके सर्व माहिती आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. बघा आता आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा कोणता आहे तर आता बघा बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील देखील सर्वांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता वाटप होणार आहेत. या ठिकाणी सतरा हजार पीक विमा, नमो शेतकरी पीएम किसान चार हजार टोटल पैसे मिळणार आहेत. यानंतरचा जिल्हा तो म्हणजे बघा परभणी जिल्हा. आता हा परभणी जिल्हा मराठवाड्यामध्ये येतो. परभणी जिल्ह्यामध्ये यावेळेस तर पावसामुळे सर्व शेतकऱ्यांचं खूपच नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांना खरंच मोठ्या मदतीची गरज होती आणि सरकारने ते पैसे पण वाटप केले होतेच, पण अजून देखील मोठी मदत म्हणून सरकार पीएम किसान नमो शेतकरीचे चार हजार रुपये परभणी जिल्ह्यात आणि पीक विम्याचे सतरा हजार रुपये वाटप सुरू करत आहे. काही ठिकाणी पीक विमा सध्या वाटप पण सुरू झालेला असेल, फक्त आता नमो शेतकरी पीएम किसान वाटप सुरू बाकी आहे. हे पण आता वाटप या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून सुरू होत असल्याने सर्व शेतकरी खुश होणार आहेत, कोणीच नाराज होणार नाही. सरकारने सांगितलं आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे टाकण्याचा आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय आम्ही घेतलेला आहे. यामुळे शेतकरी कोणतेच नाराज होणार नाहीत आणि कोणालाच आम्ही नाराज ठेवणार पण नाहीत असं सरकारने सांगितलंय. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आता नाराज राहण्याचं कारण नाहीये. आतापर्यंतची सर्वात मोठी घोषणा आणि सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय सरकारने आता शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. बघा आता पैसे वाटपाच्या यादीत यादीतील पुढचा जिल्हा तो म्हणजे इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता नांदेड जिल्हा पण आहे. नांदेड जिल्ह्यातील खूप सारे शेतकरी विचारत होते की आम्हाला नमो शेतकरीचे पैसे आले नाहीत. त्यांना वाटलं की आता योजनाच बंद पडली की काय, पण तसं काही झालेलं नाहीये, योजना सुरूच आहे. सरकारने हे सांगितलं होतं मागे पुढे पैसे वाटपाला उशीर होईल पण पैसे येणार आले तर एकदम जास्त पैसे येणार, त्यामुळे काळजी करायची नाही. बघा आता उलट तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी आणि पीएम किसानचे चार हजार रुपये आता लवकरच येणार आहेत. तुम्हाला एक मोठा दिलासा राज्य सरकारकडून मिळणार असून पूर्ण वाटप आता लवकरच केलं जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आपण म्हणू शकतो. बघा आता नांदेड जिल्ह्याचं पण नाव यादीत असून नांदेड जिल्ह्यातील पूर्ण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटल रक्कम आता वाटप केली जाणार आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यातील कोणते शेतकरी आता नाराज होणार नाहीत आणि प्रत्येक शेतकऱ्याला एक मोठा दिलासा आता राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार असून सर्व शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत. बघा सर्वात मोठी घोषणा झालेली असल्या कारणाने शेतकरी बांधवांचा हा सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. बघा आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. बघा आता पूर्ण नमो शेतकरी आणि पीएम किसानचे चार हजार रुपये वाटपाचा निर्णय राज्य सरकारचा आता झाल्यामुळे शेतकरी देखील खुश झालेले आहेत. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढील जिल्हे नेमके कोणते आहेत ते आपण बघूयात. बघा आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाची यादी आपल्याला बघायला मिळत आहे. आता या ठिकाणी सरकारने सर्व माहिती जाहीर केली. बघा इथे काय सांगितलं आहे, कारण की आता पुढचा टप्पा निवडणुकांचा आहे आणि त्यामुळेच शेतकऱ्यांना नाराज करून चालणार नाही हे सरकारच्या चांगलंच लक्षात आलं आहे. त्यामुळे पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपये सरकार द्यायला सुरुवात करत आहे. बघा आता पूर्ण सरकार पैसे वाटपाला सुरुवात करत असून ही दोन कामे करा तरच पैसे मिळणार आहेत अशी पण माहिती आलेली आहे. बघा आता पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे वाटप तर सुरू होतील, पण हे सहजासहजी खात्यात भेटणार नाहीत. प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्याला ही दोन कामे करावीच लागणार आहेत. नवीन नियम असून ही दोन कामे केली तरच आता तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. बघा आता नवीन नियम लावलेला असून पुढच्या तीन ते पाच दिवसाच्या आत ही दोन कामे तुम्हाला करून ठेवावी लागणार आहेत, म्हणजे तुम्हाला पूर्ण पैसे आता भेटून जातील. बघा आता सध्या स्थितीला जर विचार केला तर डीबीटी अंतर्गत पूर्णची पूर्ण रक्कम ही राज्य सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती आता टाकण्यात येणार आहे आणि यामुळे एक राज्य सरकारच्या माध्यमातून बऱ्यापैकी सर्व शेतकऱ्यांना एक दिलासा मिळू शकतो असं देखील आपण म्हटलं तरी काहीच हरकत नाही. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता आपण ते जाणून घेण्याचं काम करूयात. बघा आता या ठिकाणी पैसे वाटप होणारे जिल्हे तर तुम्हाला सांगतो, पण कोणती दोन कामे करायची ते पण सांगतो, कारण ही दोन कामे केली तरच पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. बघा आता पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे ई के वाय सीचं. बघा आता ई के वाय सी तात्काळ करा. ई के वाय सी केली तरच पैसे भेटणार आहेत. ई के वाय सी करण्यासाठी सी एस सी सेंटरला भेट द्या, ई के वाय सी करा. बँक खातं मोबाईल नंबरशी लिंक आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे. हे असेल तरच येणारे पैसे सरकार तुम्हाला देऊन टाकेल, अन्यथा पैसे भेटायचे नाही. त्यामुळे C S C centre E सेवा केंद्राला भेट द्या. शहरामध्ये असेल किंवा गावात असेल तरी तुम्ही ते काम करू शकता, कोणतीच अडचण नाही. जर आधीच ई के वाय सी क्लिअर असेल, ओके असेल तर काही अडचण नाही, काळजी करू नका, पैसे येऊन जातील. सध्या स्थितीला अजून सरकारकडून ऑफिशियली तारीख जाहीर झालेली नाहीये, त्यामुळेच आपण तारीख सांगितली नाही की पैसे आज येणार की उद्या येणार, कारण आता जेव्हा सरकार तारीख जाहीर करेल त्यावेळेसची आपण लगेच माहिती देणार आहोत. पण सध्या स्थितीला बातम्यांनुसार काही चॅनलनुसार अशी माहिती आलेली आहे की निवडणुकांमुळे सरकार कोणत्याही क्षणी आधी हे चार हजार रुपये तुमच्या खात्यात देऊ शकतं. त्यामुळे काळजी करायची नाही, चिंता करायची नाही. राहिलेली माहिती येणाऱ्या पुढील व्हिडिओ देऊ. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.